नमस्कार, Jyoti the house queen चॅनलवर मी ज्योती तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत मस्त अशी धना पावडर. तर विकतची धना पावडर वापरण्यापेक्षा तुम्ही ही घरच्या घरी धना पावडर करून नक्कीच तुम्ही भाज्यांना वापरू शकता. तर एक पाव धने घेतलेले आहे, तर हे छान असे मी चाळून निवडून घेतलेले आहेत आणि एक दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेले होते. तर हे छान असे आपल्याला मंद आचेवरती तीन ते चार मिनटं आपल्याला हे छान असे भाजून घ्यायचे आहे. तेल न वापरता आपण हे भाजून घेणार आहोत. तर विकतची धने पावडरपेक्षा आपली घरची धने पावडर कधीही चांगली, कारण ती माहिती असते आपण कशी बनवलेली आहे, त्यामध्ये काय आपण वापरलेले आहे काय नाही हे सर्व आपल्याला माहिती असतं. आणि धने घेतानाही आपण चांगल्या क्वालिटीचेच इथं वापरतो. विकतचे धने पावडरमध्ये माहिती नाही आपल्याला कोणते धने वापरले जातात, कशी बनवले जाते. तर अगदी सोपी आणि साधी प्रोसेस आहे ही आणि कुणीही बनवेल इतकी सोपी ही प्रोसेस आहे. तर तुम्ही नक्की धने पावडर घरच्या घरी बनवा. तर मंद आचेवरती आपल्याला हे धने छान असे तीन ते चार मिनटं एकसारखे हलवत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. अजिबात आपल्याला गॅस फुल करायचं नाही, मंद आचेवरतीच आपल्याला हे धने भाजायचे आहे आणि बिना तेलाचेच आपल्याला हे धने भाजून घ्यायचे आहे. एकदा केली तर ही धने पावडर मस्त अशी वर्षभर टिकते. भरपूर जण घरी ही धना पावडर करून ठेवत असतील हे मला माहिती आहे, कारण धना पावडर जास्त करून आपण घरचीच वापरतो. तर व्हेज असो किंवा नॉनव्हेज आपण प्रत्येक भाजीमध्ये धना पावडरचा वापर करतो, तर त्यामुळे आपल्या भाजीचाही स्वाद वाढतो. तर पाहू शकता छान असे आपले हे धने भाजून झालेले आहेत. तर हे थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर धने थंड करण्यासाठी ठेवलेले होते आणि हे पूर्ण थंड झालेले आहेत. एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला हे धने पूर्ण थंड करूनच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून काढायचे आहे. तर पाहू शकता छोट्या मिक्सरचं भांडं इथं मी वापरलेलं आहे, त्यामध्ये खूप छान असं बारीक धने पावडर होतं. तर छान असे बारीक आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, पाहू शकता. तर आपली ही घरच्या घरी पटकन अशी धना पावडर तयार झालेली आहे आणि खूप छान वास येतो ह्या धना पावडरचा आणि भाजीलाही खूप छान टेस्ट येते. पाहू शकता अशी छान अशी बारीक आपण धना पावडर करून घेतलेली आहे. नक्कीच तुम्ही घरच्या घरी ही धना पावडर बनवा आणि छान अशी आपल्याला काचेच्या बरणीमध्ये आपल्याला भरून ठेवायची आहे. मस्त अशी वर्षभर टिकते. तुम्हाला जर माझी ही धना पावडरची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा आलेला आहे. आणि ही रेसिपी तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये नक्कीच शेअर करू शकता. अशी ही धना पावडर घरामध्ये केलेली असेल तर आपण पटकन कोणत्याही भाजीला वापरू शकतो. तर नक्की तुम्ही बनवा. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.